तर फायनल बघू शकता तुम्ही हे काय झालंय म्हशी शेपटीसोबत. चाललं मी आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही शेपूट आहे. तर बघू शकताय म्हशी शेपूट आता गेलेली आहे. काय झालंय काय माहिती त्या म्हशीच्या पायाला कुठं झालं ते शेपूट दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे जी आहे ना, ही जी शेपूट गेलेली आहे, बघू शकता. थोडीशी डोळ्यात बघा तिच्या पाणी आहे. हे बघा डोळ्यात बघा ते पाणी आहे, काही सांगू शकणार नाही, मुख जाणार. हे बघा, हे बघा, थांब थांब. हम्म. बघितलं, पूर्ण शेपूट तुटलेली आहे. हे बघा, हे आईजी आईजी, हे बघ पूर्ण तुटून गेलेली आहे, काहीच राहिलं नाही बघा. बघितलं पुरं कसं झालंय त्या शेपटीचं. हे बघा, हे बघा, यांनी सांडनी पाय दिले. हे बघा, ही पाय बघा तिचे. हे बघा, बघितलं की धार कशी आहे, एवढी खतरनाक आहे, डायरेक्ट तुकडंच करून टाकलं शेपटीचं. हे बघा, हे खाली फेकतो. हे बघा, है ना, काय झालंय बघा, पुरं खतमच करून टाकली. तर फायनली म्हशी शेपूट झालेली आहे खतम. बघू शकता तुम्ही. कुठे गेली ती म्हैस? इकडे चला, इकडे आहे ती.